लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील अग्रगण्य असलेल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची दुसरी सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील उत्तमराव ढिकले यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी पार पडलेली आहे. सभेत 2024-25 या वर्षासाठीचे 1087 कोटींचे अंदाजपत्रक मांडण्यात आलेले आहे. संस्थेच्या 110 वर्षाच्या इतिहासात कधी सुधारली नसेल इतकी आर्थिक स्थिती सुधारल्याचं नमूद करून संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी संस्थेचे दायित्व 2023-24 या काळात 26 कोटींवर आणल्याचं सांगितलेलं आहे. विनाअनुदानित तत्वावरील सेवकांना 30 कोटी रुपयांची पगारवाढ केल्याचं सांगून बांधकामाचे 56 कोटी रुपयांचे कर्ज फेडल्याचंही त्यांनी नमूद केलंय. 31 कोटी 93 लाख रुपये संस्थेच्या विविध शाखातील इमारतींच्या बांधकामावर खर्च केल्याची माहिती यावेळी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिलेली आहे. कार्यकारी मंडळानं 2 वर्षात ठेवी 79 वरून 124 कोटींपर्यंत वाढवल्याचा मुद्दा त्यांनी अधोरेखित करत अहवाल काळातील उत्कर्षावर प्रकाश टाकलेला आहे.
आलेले होते. त्याच्यामध्ये आपल्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पहिला क्रमांक मिळालेला आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. 700 कॉलेजमध्ये, 700 कॉलेजमध्ये आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पहिला क्रमांक मिळालेला आहे. होरायझनचा स्मार्ट बॉय यांनी सुद्धा डिजिटल स्मार्ट बॅग, म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती जी बॅग असते त्या बॅगेबद्दल बऱ्याच वेळा नेहमी चर्चा असते, विद्यार्थ्यांना त्याचं वजन जास्त होतं की तिच्यामुळे पाठीच्या कण्याला प्रॉब्लेम येतो वगैरे वगैरे, तर ते त्याच्यामध्ये काय डिझाईन करता येईल या संदर्भामध्ये या विद्यार्थ्यांनी संशोधन केलं आणि त्याला सुद्धा पेटंट मिळालेलं आहे. म्हणजे मी मला सांगितलं ना, ते प्रज्ञा सेल आपण जो तयार केलेला त्याचा फायदा हा अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना होतो. दिव्यांगांसाठी सुद्धा अनेक उपक्रम आपण चालू ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये एक ऑटोमेशन सिस्टीम या विद्यार्थ्यांनी बनवलेली आहे. आरोग्याची काळजीच्या माध्यमातून फ्युजन बँड हे डिझाईन केलेले आहे, ज्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये होणारे जे काही बदल असेल, रक्तदाब असेल किंवा साखर मोजायचं असेल किंवा इतर शरीरामध्ये जे काही बदल असेल ते फ्युजन बँडच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येणार आहे. KRT high school मोहाड्याच्या विद्यार्थ्यांनी 2 प्रकल्प ज्यांची जिल्हा स्तरावरती निवड झालेली आहे. त्याचबरोबर अनेक जे काही पथनाट्य असेल किंवा योग महोत्सव असेल त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी विद्यापीठ स्तरावरती खूप चांगल्या पद्धतीचं यश संपादन केलेलं आहे. 18 लाखाचा विक्रमी निधी हा KTHM कॉलेजने विद्यार्थी मंडळाला मिळवलेला आहे. हे सुद्धा आतापर्यंतच्या पुणे विद्यापीठाच्या इतिहासामध्ये रेकॉर्ड झालेला आहे.
आपले जे काही सर्जनशील विद्यार्थी त्यांच्या माध्यमातून मी मगा सांगितलं त्या पद्धतीने किल्ले बनवा स्पर्धा आपण घेतलेली होती. या नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले संस्थेचे दोन सन्माननीय सभासद राजाभाऊ वाजे आणि शोभाताई बच्छाव हे दोघंही खासदार म्हणून निवडून आले. त्या दोघांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करूया. त्याचबरोबर.
शिक्षणाधिकारी डी. डी. जाधव यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले, तर शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी इतिवृत्ताचे वाचन केले. संस्थेच्या बोधचिन्हात संस्थेचे स्थापना वर्ष समाविष्ट करण्याचा निर्णय यावेळी एकमतानं घेण्यात आला. यावेळी सभापती बाळासाहेब क्षीरसागर, विश्वास मोरे, दिलीप दळवी, देवराम मोगल, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, शिवाजी गडाख, लक्ष्मण लांडगे, R. K. Bachhav, advocate Sandeep Gulve, Ravindra Deore, Amit Borse, आमदार माणिकराव कोकाटे, माणिकराव शिंदे, अरविंद कारे, डॉक्टर तुषार शेवाळे, डॉक्टर अभिमन्यू पवार, विजय गडाख, पुंडलिक थेटे, अंबादास बनकर, सचिन पिंगळे, शोभा बोरस्ते, शालन सोनवणे आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी ॲडव्होकेट ठाकरे यांनी सभेत मांडलेले महत्त्वाचे कुठले मुद्दे आहेत त्यावर एक नजर टाकूयात. ऑक्सफोर्ड विद्यापीठाच्या समन्वयानं इंग्रजी भाषा कौशल्य उपक्रम राबवावा. महिनाभरातच कृषी महाविद्यालय. शिक्षणाधिकारी डी. डी. जाधव यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले, तर शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी इतिवृत्ताचे वाचन केले. संस्थेच्या बोधचिन्हात संस्थेचे स्थापना वर्ष समाविष्ट करण्याचा निर्णय यावेळी एकमतानं घेण्यात आला. यावेळी सभापती बाळासाहेब क्षीरसागर, विश्वास मोरे, दिलीप दळवी, देवराम मोगल, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, शिवाजी गडाख, लक्ष्मण लांडगे, R. K. Bachhav, advocate Sandeep Gulve, Ravindra Deore, Amit Borse, आमदार माणिकराव कोकाटे, माणिकराव शिंदे, अरविंद कारे, डॉक्टर तुषार शेवाळे, डॉक्टर अभिमन्यू पवार, विजय गडाख, पुंडलिक थेटे, अंबादास बनकर, सचिन पिंगळे, शोभा बोरस्ते, शालन सोनवणे आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी ॲडव्होकेट ठाकरे यांनी सभेत मांडलेले महत्त्वाचे कुठले मुद्दे आहेत त्यावर एक नजर टाकूयात. ऑक्सफोर्ड विद्यापीठाच्या समन्वयानं इंग्रजी भाषा कौशल्य उपक्रम राबवावा. महिनाभरातच कृषी महाविद्यालयाच्या इमारतीचे उद्घाटन होईल. गेल्या आर्थिक वर्षात 9 कोटी 73 लाख रुपयांची कर्जफेड झाली आहे. संस्थेच्या 19 इंग्रजी शाळेचे CBSE बोर्डशी संलग्नीकरण झालेले आहे. BSc aviation, आयुर्वेदिक, दंतवैद्यक, पशुवैद्यकीय महाविद्यालयांसह फूड टेक्नॉलॉजी, उद्यानविद्या, होमिओपॅथी महाविद्यालय भविष्यात उभारली जाणार. संस्थेच्या सभासदांसाठी सटाण्यात वृद्धाश्रमाची उभारणी केली जाणार आहे. KTHM Satana महाविद्यालय स्वायत्त करणार. पुढील वर्षी MBBSच्या 30 जागा वाढवल्या जाणार असं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.